नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मागील आठवडाभर बीड आणि परभणी येथील प्रकरणांवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात घमासान चर्चा सुरू असताना अंतिम आठवड्यात बीड, परभणी आणि धाराशिव जिल्ह्यातील बोगस पीक विमा प्रकरणावरून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सरकारला घरचा आहेर दिला आहे. या बोगस पीक विम्याच्या पॅटर्नला पंतप्रधान पीक विम्याचा परळी पॅटर्न असं नाव देत धसांनी महायुती सरकारच्या दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या कार्यकाळातील कृषी मंत्र्यांवर गंभीर आरोप केले आहेत. धस नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
आता आपा सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कार्यालय बनवस, बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातली नामेवाडी, खांडेवाडी, कलुचीवाडी अशी सत्तेचाळीस गावामध्ये एकोणतीस हजार त्र्याहत्तर हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष. फक्त सत्तेचाळीस गावात एकोणतीस हजार तेवीस. अध्यक्ष महोदय, बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत, दैनिक लोकमत. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा, बातमी अध्यक्ष महोदय. धर्मयोद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा. माफिया, शेतकऱ्याला माफिया, शेतकरी नाही हे माफिया, हे आपोआप आलेले माफिया. वाळू माफिया ऐकला अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय.
धस यांनी मात्र कृषी मंत्र्यांचं नाव घेतलं नाही. त्यामुळं राज्याचे माजी कृषी मंत्री आणि विद्यमान महायुती सरकारमधील मंत्री दादा भुसे यांनी कृषी मंत्र्यांचं नाव घ्या, जेणेकरून गोंधळ होणार नाही अशी विनंती धसांना केली.
ही आपल्याला विनंती आहे की आता सन्माननीय सदस्य धस साहेबांनी जो काही पीक विमा घोटाळा आपल्या समोर निदर्शनास आणून दिलेला आहे, हा माफिया, तर त्यांनी उल्लेख करत असताना कृषी मंत्री असा एक उल्लेख केलेला आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे, पाठीमागच्या काळामध्ये ही पण जबाबदारी मी एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. त्यांनी पट हा त्या विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडली. माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की त्यांनी पर्टिक्युलर कालावधी आणि नावाचा जर उल्लेख केला तर संभ्रम राहणार नाही.
अध्यक्ष महोदय, फक्त कृषी मंत्री म्हणलेले मी दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसच्या कालावधीतले कालावधीतले मी त्यांना पस्तीसची पस्तीसची नोटीस माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढं संसदीय कामकाज इथं केलेलं आहे पस्तीसची नोटीस दिल्याशिवाय कोणाचं नाव घेता येत नाही हे मला माहिती आहे, त्याच्यामुळं मी नाव घेत नाही. परंतु दोन हजार तेवीसला हे लोक हे साधलं आणि
त्यांनी खुलासा दिलेला आहे. त्याला पॉइंट ऑफ
अध्यक्ष महोदय.
दोन हजार
परंतु विधिमंडळाच्या नियमाप्रमाणे मी नाव घेणार नाही असं म्हणत धसांनी कृषिमंत्री मुंडे यांचं नाव घेण्याचं टाळलं. परंतु सुरेश धस ज्या कार्यकाळातील बोगस पीक विम्यातील प्रकरणांवर आक्रमक झालेत तो कार्यकाळ पाहता या काळात राज्याचे कृषिमंत्री होते धनंजय मुंडे. त्यामुळे धसांचा रोख धनंजय मुंडेंकडे होता हे स्पष्टच आहे. धसांनी पीक विम्यातील प्रकरण नेमकं काय होतं तेही उलगडून सांगितलं. धस यांच्या आरोपानुसार बीड जिल्ह्यातील पीक विमा माफिया परभणी जिल्ह्यात पीक विमा काढतात, म्हणजे ज्यांच्या नावावर एक गुंठाही क्षेत्र नाहीये अशा व्यक्ती शेतकऱ्यांच्या नावावर पीक विमा उतरवून घोटाळा करतायत. सुरेश धस यांनी विधानसभेत काय सांगितलं तेही तुम्ही पाहून घ्या.
त्यांच्या रेवा तांडा तालुका सोनपेठ हे एवढा मोठा गठ्ठा आहे अध्यक्ष महोदय, एकाच गावात विमा भरलेला. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी, शक्य आहे का एवढाले पान वकाट रोंड मोड नालो काहीदार योड यन्मित तोन्मित फदी, वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, सखाराम तांडा हा तेलुगू बी येते मला निम्म्या अर्धी, नीळ बीळ सगळं येतं.
तेलुगू आहे ते.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती आंधळे आंधळे दहिफळे दहिफळे पांडुरंग पलवडे मुंडे चाटे दराडे केदार, रेवा तांडा तालुका सोनपेठ, एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय, रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले? पलवडे हे काय नाव आहे? गित्ते ठोकळ पवार भीमापल्ली कोंडुगिर्री ओलंबेल्ली दहीफळे गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय हे एवढा मोठा गठ्ठा आहे रेवा तांडा. सखाराम तांडा अध्यक्ष महोदय, तालुका सोनपेठ जिल्हा परभणी, नाव त्याचे तांबडे फड पालवे अमके अमके, एवढा मोठा गठ्ठा. भाऊचा तांडा तालुका सोनपेठ, एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय.
Parbhani जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील रामनगर तांड्यावरच्या एकाच सी एस सी सेंटरवरून पीक विमा काढला गेला. त्यातून तांड्यावर चार हजार हेक्टर क्षेत्राचा पीक विमा उतरवला गेला. प्रत्यक्षात एका तांड्यावर सगळ्या शेतकऱ्यांचं मिळून एवढं क्षेत्र होतच नाही, मग तरीही या तांड्यावरून पीक विमा इतक्या मोठ्या प्रमाणात कसा उतरवला गेला असा प्रश्नही धस यांनी उपस्थित केला.
परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच सी एस सी सेंटर आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे रामापूर तांडा. अध्यक्ष महोदय, मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय. इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय, बंजारा समाजामध्ये चार ते पाचच आडनाव आहेत. एक पवार, एक राठोड, चव्हाण, जाठोत आणि आडे असे पाचच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय, परंतु ह्या रामापूर तांडा तालुका पालम जिल्हा परभणीमध्ये एकमेव चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तांड्याचा एरिया चार हजार असतो का हो अध्यक्ष महोदय? मला कुणीतरी सांगा, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा.
यावेळी त्यांनी ज्या व्यक्तींच्या नावे पीक विमा उतरवला जातो त्या व्यक्तींची नावं बंजारा समाजात नाहीत, मग तरीही या आडनावाची व्यक्ती तांड्यावर आली कशी याची चौकशी सुद्धा झाली पाहिजे अशी मागणीही धसांनी केली आहे.
त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय. गुट्टे, गुट्टे, होळंबे, कराड, दहिफळे, होळंबे, जयस्वाल. बंजारा समाजामध्ये जयस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळाना अध्यक्ष महोदय. गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळाना. दहिफळे कधी झाले बंजारा हे बी कळाना. अध्यक्ष महोदय, क्षीरसागर ओमकार अनिल, त्याच्यानंतर गुट्टे, चाटे, हा पुढं ना आंधळे, मुंडे, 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 लटपटे, अ, चिखलबिडे, काय आडनाव, सारडा, शरता, शारदा, चिखलबिडे, दहीफळे, दहीफळे, केंद्रे, केंद्रे, फड, दिघुळे, हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले, कधी आले सांगा ना. पाच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. एका गावामध्ये अध्यक्ष महोदय चार हजार हेक्टरचा विमा भरलाय दोन हजार चोवीसचा आताचा, दोन हजार तेवीसचा पालम तालुक्यामध्ये दहा हजार हेक्टरचा, आणि आता परत एकाच गावाचा चार हजार हेक्टरचा. अध्यक्ष महोदय, आणि हे गावं कोणते? इंजेगाव, नाथरा, हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात? तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं. अ, माझं जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आलं कस काय जमल?
हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एका सीएससी सेंटरवरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून. अध्यक्ष महोदय, मी आणखी गावांची नावं सांगतोय. एकाच तालुक्यात सोनपेठ, मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं, काय नाव आहे त्यांचं, राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आलेत अध्यक्ष महोदय.
एकट्या सोनपेठ तालुक्यात तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर बोगस पीक विमा उतरवला गेला. यावेळी खरं म्हणजे शेतकऱ्यांना पीक विम्याचे वेळेवर पैसे मिळत नाहीत. दोन हजार तेवीस खरीप आणि रब्बी हंगामातील पैसे शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याचे मिळालेले नाहीत अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. पण दुसरीकडे मात्र बोगस नावावर पीक विमा काढून पैसे उकळले जात आहेत. यावरूनही धस यांनी महायुती सरकारला घरचा आहेर दिलाय. एक रुपयात पीक विम्याची घोषणा राज्य सरकारनं केली, पण शेतकऱ्यांना मात्र विम्याचे पैसे मिळत नाहीत. त्याचं कारण म्हणजे एक रुपयात पीक विमा केल्यानं पीक विम्याचा परळी पॅटर्न उदयास आलाय असंही धस म्हणाले.
आणि हे कालावधी आत्ताचा नाही, तेवीस चोवीसचा, तेवीस ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं, थोडं थोडं साधलं. Beed जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीसचा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा. Dharashiv जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, Parbhani मध्ये पंधरा हजाराच्या आसपास, वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायतीत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, दोन ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय?
बीड जिल्ह्यात सात हजार हेक्टरवर आणि धाराशिव जिल्ह्यात तीन हजार हेक्टरवर बोगस पीक विमा उतरवला गेला. या बोगस पीक विमा उतरवणाऱ्यावर गुन्हे सुद्धा दाखल झालेत. परभणी दोन हजार तेवीस साली तर पंधरा ते वीस हजार हेक्टरवर बोगस पीक विम्याचा घोटाळा झाला असंही धस म्हणाले. तर यंदा आतापर्यंत चाळीस हजार हेक्टरवर बोगस पीक विमा उतरवला गेलाय आणि यामध्ये परळी तालुक्यातील व्यक्तींची नावं आहेत, याकडेही धसांनी सभागृहाचं लक्ष वेधलं.
Dharashiv जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले. बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी, अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर, चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय. अध्यक्ष महोदय, आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय.
पीक विमा प्रकरणी सुरेश धसांच्या गंभीर आरोपानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणात लक्ष घालून हा मुद्दा धसास लावेल असंही सांगितलंय. यावर अंतिम आठवडा प्रस्तावात उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीसांनी पीक विम्यात घोटाळा करणाऱ्यावर कारवाई करू अशी ग्वाही सुद्धा सभागृहात दिली आहे.
कोणाच्या तरी जमिनीवर कोणीतरी विमा काढलेला आहे. म्हणजे खरं तर जेव्हा पीक विम्याची योजना सुरू झाली तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्यात चांगलं काम बीड जिल्ह्यात झालं. बीड जिल्ह्याला अवॉर्ड मिळाला, त्यानंतर बीड जिल्ह्यानेच पॅटर्न दिला. पण आता एक नवीन पॅटर्न हा बीड जिल्ह्यामध्ये कुठून तयार झालेला आहे की ज्याच्यामध्ये नाही नाही तुम्हा तुमची नजर तिकडेच जाते, आव्हाड साहेबांची नजर एकाच ठिकाणी जाते, असं करू नका. हा हा ते माहीत. SureshDhas, SureshDhas हे कोणत्याही गँगमध्ये नव्हते. SureshDhas ओरिजिनली आमच्या गँगमध्ये होते, मग तुमच्या गँगमध्ये गेले आणि आता पुन्हा आमच्या गँगमध्ये परत आले. याच्या व्यतिरिक्त त्यांची कुठलीही गँग नाही. पण हा जो काही त्यांनी मुद्दा मांडलेला आहे हा फार गंभीर आहे. आपण इतका पैसा त्या पीक विम्याकरता देतो आणि त्या पीक विम्यामध्ये अशा प्रकारे जर गोंधळ होणार असेल तर त्याची सखोल चौकशी करू, म्हणजे ती कुठल्या लेवलवर त्याला कोण कोण पोलीस विभाग लागेल, महसूल विभाग लागेल, असं एक नीट मल्टीडिसिप्लिनरी. कारण हे इथे लक्षात आलं, अजून कुठल्या जिल्ह्यात चाललाय, अजूनही काही जिल्ह्यांमध्ये असू शकतं. हा, त्यामुळे आता हा उघडलाच पाहिजे. म्हणजे एकीकडे आपण सांगायचं आठ आठ हजार कोटी रुपयाचा विमा दिला आणि त्यातले हजार कोटी दुसरेच पळवत असतील तर हा टॅक्सपेयरचा पैसा आहे. म्हणून निश्चितपणे याचा छडा जो आहे तो लावला जाईल.
खरं म्हणजे बोगस पीक विमा प्रकरणात सुरेश धस यांचा रोख राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे आहे, पण मुंडे यांचं नाव मात्र घ्यायचं सुरेश धस टाळतायत. तसंच बोगस पीक विमा प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणीही धस यांनी केली आहे. बोगस पीक विम्याचं राज्यभरात पेव फुटलेलं आहे, त्यामुळं पीक विमा घोटाळा करणाऱ्यांच्या मुसक्या सरकारनं आवळायला हव्यात अशी शेतकऱ्यांची सुद्धा अपेक्षा आहे. आता तर फडणवीस यांनी विधानसभेत बोगस पीक विमा प्रकरणी कारवाई करण्याची ग्वाही दिली आहे. त्यामुळे पीक विम्याच्या परळी पॅटर्नचा सुपडा साफ होईल का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.